हे घर आहे वाशिमचं, माझ्या बहिणीचं. आज आपण तिथे आलेलो आहोत.
मनोज भैया काय केलं?
आणि हे
मनोज भैया काय केलं सांगत असेल का काका?
मन्या बसलेला आहे.
देवघर
सिद्धिविनायक कॉलनी, वाशिम. हा परिसर बघा. हे बिल्डिंग बघा, हे गार्डन, हे घर, हे रिद्धी सिद्धी कॉलनी आहे वाशिमची. आणि हा परिसर आहे. इथे माझी बहीण राहते, माझी सिस्टर, माझी बहीण विदुला अंकुश चव्हाण. बघा गार्डन. आणि ते जे मंदिर आहे ते गणपती बाप्पाचं आहे. हे असा एरिया छानसा. हे माझी आई, हा मनोज, हे किचन. अब तू बना, पकड. हे असं इथं आपण आपल्या बहिणीच्या घरी आलो आज. असं हे छानसं घर आहे. 30-35 लाखात घेतलेलं घर आहे, 35 लाखात. बघू शकता तुम्ही घर, परिसर बघितला, 900 स्क्वेअर फूट काहीतरी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला तर बघ, मला नक्की कॉमेंट करून सांगा. हे घर कसं आहे, घर आवडलं का, वगैरे वगैरे जे काय तुम्हाला सांगायचं आहे ते.
आणि एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही माझ्या छोटे मोठे चुटकुले ऐकता आणि चांगला रिस्पॉन्स देता, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मी मनापासून तुम्हाला मनापासून मी आभार मानतो. आणि असंच माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचा सपोर्ट कायम राहू द्या. आज मी पुन्हा एकदा एक छोटासा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला, मी माझ्या बहिणीच्या घरी आलो आणि ह्या माझ्या आई आहे चाललेल्या. ठीक आहे मित्रांनो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय हिंद, जय महाराष्ट्र. ही बघा गॅलरी, पुन्हा आपण गॅलरीत जाऊ. हा, उन्हात बसायचं आणि या परिसराचा आनंद घ्यायचा. बघा तुम्ही पूर्ण छान असं थंडीचं वातावरण, थंडीच्या दिवसात थोडंसं उन्हात बसून घेतलेली जी मजा असते ती आपण सर्वांना माहीतच आहे. छोटासा व्हिडिओ आहे पण घरगुती आहे. तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ बघायची सवय आहे माझी, पण इथे मी कोणतीही कॉमेडी नाही केली. छोटासा व्हिडिओ. जय सेवालाल, जय महाराष्ट्र, जय हिंद.